जनता शिक्षण संस्था कसं नाव आहे याच्यात फक्त गंमत सांगणार आहे आणि थांबणार आहे. बघा, जनता, जनतामध्ये नाव काय, सुरुवात कशाची आहे रे? ज म्हणजे जे. दादासाहेबांचं नाव काय आहे? जयवंतराव. माईंचं नाव काय आहे? जयंती. काय नाव आहे? जयंती. बघा, प्रत्येक अक्षरामध्ये काय आलंय. सगळ्यात दुसरं महत्वाचं, त्यांच्या आईचं नाव पार्वतीबाई होतं. पण आता दादा उत्तमपणे आपल्या संस्थेला त्यांचंही मार्गदर्शन लाभलं. आणि आत्ता जे आपल्या संस्थेचे अध्यक्ष आहेत त्यांचं नाव काय आहे? नाव काय आहे? जयप्रकाशजी जगताप. आपले तांबे सर सुद्धा त्या संस्थेच्या संचालक मंडळावरती आहे सदस्य म्हणून. 10 लोकांची आपले सदस्य बॉडी असते. म्हणजे मला सांगायचा मुद्दा की आत्ता आपल्या संस्थेचे अध्यक्ष जयप्रकाशजी जयवंतराव तथा दादासाहेब जगताप हे आहे. बघा, म्हणजे जे हे अक्षर कसं कुटुंबामध्ये आणलेलं आहे. आणि त्यांची मुलगी ज्योतिताई.